महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस, अहमदनगर दक्षिण, कौल जनतेचा. पहा फक्त सी चोवीस तासवर. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. जामखेड तालुक्यातील भाजपचा गड असलेल्या खर्डा जिल्हा परिषद गटामधील नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत. यावेळी बोलताना नागरिकांनी म्हटलंय की नरेंद्र मोदींचं काम चांगलं आहे. मतदारसंघामध्ये खासदार सुजय विखे यांनी देखील मोठ्या प्रमाणात विकासाच्या योजना राबवल्या आहेत. दरम्यान सी चोवीस तासशी बोलताना काय म्हणतायत नागरिक, पहा हा ग्राउंड रिपोर्ट.
देशाचे पंतप्रधान मोदी साहेब आहेत, त्यांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही सर्वजण सुजयदादा विखेंना निवडून देणार आहे. गेल्या वर्षी दोनशे पं दोन लाख पंच्याऐंशी हजाराचं लीड आहे, या वर्षी त्यापेक्षा जास्त वाढेल अशी आमची अपेक्षा आहे.
आणि सुजयदादांची काय तुम्हाला असं कशामुळे वाटतंय, काय काम वगैरे काय तुम्हाला दिसतंय का?
सर्व देशातच काम, नगर जिल्ह्यात काम आहे. ते फो माजलगाव नगर फोर लाईन रस्ता, जामखेड जा नगर रोड आता काम चालू आहे. प्रत्येक गावात जलजीवन योजना दिलेली आहे केंद्र सरकारने. आता आमच्या अशा छोट्याशा गावात एक कोटी एकाहत्तर लाख रुपयाची जलजीवन योजना आहे,
सुरू झाली का?
चालूच होईल ना आता, काम पूर्ण नव्वद टक्के झालं आहे त्याचं.
विखे नी आपल्या भागात काय काय विकास कामं केलेली आहेत, असं काही आढळलंय का तुम्हाला, दिसून आलेले आहेत का कामं?
विखे साहेबांची काम आहेत ना. नगरला उड्डाणपूल केला, परत करमाळा नगर चार पदरी रस्ता केला, जामखेडला यायला अतिशय कमी वेळ लागतोय आता. परत आष्टी मार्गे काम चालू आहे त्या रोडचं. परत जामखेडमध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता वाहतुकीचा, म येण्याचा जाण्याचा, तर तिथं पण चौपदरीकरणाचं काम चालू आहे. म्हणजे जामखेडचा दळणवळणाचा प्रश्न बऱ्यापैकी सुटला. परत गोरगरिबांसाठी दवाखाना विळद घातला कुठेतरी, दवाखान्याचं काम चांगलं आहे, ते लोक सांगते दवाखान्यासाठी त्यांचं काम चांगलं आहे. आणि युवकांना घेऊन आरोग्य असे विषय जे महत्त्वाचे आहेत त्यांना धरून त्यांचं काम आहे, त्यामुळं आम्हाला विखे साहेब असावं वाटतं. खासदाराचं ग्रामीण भागातले प्रश्न सोडवणे हा महत्त्वाचा मुद्दा आहे ना. खासदार नाही प्रत्येक गावापर्यंत पोहोचू शकत. ग्रामपंचायत सरपंच, पंचायत समिती सदस्य, झेडपी सदस्य हे लोकांमध्ये राहू शकतात, पण खासदारांनी कुठं कुठं पोहोचायचं? खासदाराचं काम संसदेत आपल्या मतदारसंघातले प्रश्न काय आहेत महत्त्वाचे ते मांडायचे आणि ते प्रश्न निकाली काढायचे लोकांनी. त्यासाठी देशाचं नेतृत्व कोण ठरवायचं यासाठी खासदार असतो ना. त्यामुळं खासदारांनी, सर्वसामान्य लोकांनी खासदाराकडून ही अपेक्षा नाही करायला पाहिजे की आमच्यात आले पाहिजेत सारखे सारखे म्हणून.
आपकी बार चारशे पार.
निवडणूक आलेली आहे, योग्य उमेदवार कोणता आणि कशामुळे तुम्हाला तो चांगला वाटतो?
सुजयदादा विखे, कारण ते बीजेपीचे आणि नरेंद्र मोदी साहेबांनी राम मंदिर केलं, पाचशे वर्षापूर्वीचा अं, आपला ते प्रश्न राहिलेला, बी जे पीची सत्ता असल्यामुळे ते नरेंद्र मोदींनी केलं, त्यामुळे आम्ही सुजयदादा विखेंना मतदान करणार आणि ते निवडून येऊ शकतात.
की बी जे पी एक नंबरने निवडून येईल आणि ती शंभर टक्के येणार आणि त्यांचे कामं चांगली आहेत, त्याच्यामुळे ते आम्हाला एकदम योग्य वाटतं.
नरेंद्र मोदींचे काय कामं चांगले वाटतात?
एकच नंबर, सगळेच कामं त्यांची चांगली आहेत. एकही असं खराब काम नाही त्यांचं. हे जग बदलण्यासाठी लोक काही कोणी भेसळ करील, पण ते काही योग्य नाही.
सुजय
सुजय विखेंच्या कामाबद्दल काय?
चांगली कामं आहेत, सगळे चांगली कामं आहेत.
तुम्हाला काय वाटतं?
सुजय काम एकदम जोरात आहे. समोरचे उमेदवार सध्या आता दहशतीचं वातावरण करायला लागलं आहे, त्याच्यामुळे सुजयदादा एक नंबर.
दहशतमध्ये काय दिसलं तुम्हाला असं नेमकं?
कालच तुम्ही रात्री व्हिडिओ क्लिप ऐकली असेल, त्यांच्या कार्यकर्त्याने त्या गोळ्या घालण्याची भाषा वापरलेली आहे, त्यामुळे ते दहशतीचं वातावरण आहे. आणि सुजय
पण ते क्लिप खोटी आहे म्हणून असा त्यांनी आरोप केलाय, नेमकं तुम्हाला काय वाटतं मग?
सिद्ध करावं ना त्यांनी खोटी म्हणून.
आणि अं, सुजय दादांचे आपल्या भागामध्ये काय विकास कामं काय आहेत, काय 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 केलं?
खूप कामं आहेत सुजयदादा आपल्या भागात. यादी यादी सांगायची म्हणजे बराच वेळ लागेल, पण खूप कामं आहेत.
सगळं सगळं आणि मग देशाचे जे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, त्यांनी देशासाठी काय काय कामं केलेली आहेत?
लय मोठी यादी आहे. <laughs> तीनशे सत्तर, राम मंदिर, रस्ते, हायवे रस्ते, शेतकऱ्याला अनुदान,
मग
जलजीवनची योजना, प्रत्येक गावाला घराला गरिबाला लाईट, पाणी मोफत,
आता घरकुल चालू आहे.
घरकुलं चालू आहेत, खूप योजना आहेत.
मग आता को- काय होईल या इलेक्शनमध्ये, काय होईल?
चारशे पार, मोद मोदी फिर.
मोठ्या आवाज.
मोदींचं काम व्यवस्थित आहे. अं, राम मंदिर केलं, शेतकऱ्यांना प्रत्येक महिन्याला दोन हजार रुपये, वर्षाला सहा सात हजार रुपये देतात आणि अं, कामाचं म्हणजे एकदम योग्य मोदी येतं. आणि सुजयदादाचे कामं पण एकदम व्यवस्थित आहेत. प्रत्येक गावात जाऊ शकत नाहीत ते खासदार असले तरी, पण काम त्यांचं सगळं चांगलं आहे. आमच्या गावात रस्ता आला आहे, शाळेला, अंगणवाडीला, काय प्रत्येकाला म्हणजे त्यांचं योगदान आहे. गावात साखर वाटली गरीब कुटुंबाला, मोदींनी कुपान फ्री वाटले सगळ्यांना, प्रत्येकांना आतापर्यंत, आणि चालू आहे, इथून पुढं पण राहणार. आणि सगळ्यात ब्रँडमध्ये पंतप्रधान देशाचे असतील तर नरेंद्र मोदी असतील.
अशोकवीर, सी चोवीस तास, जामखेड.